लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील पंडितनगर येथे भाडेतत्वावर राहणाऱ्या प्रीती चंद्रकांत ताकाटे ही 20 वर्षीय विवाहित महिला 29 जून रोजी घरातून कोणाला काहीही न सांगता निघून गेलेली आहे. या महिलेचे वर्णन असे असून शरीर बांधा मध्यम आहे, रंग गव्हाळ आहे, उंची 4 फूट 5 इंच आहे, चेहरा गोल आहे, तर अंगावर गुलाबी रंगाचा कुर्ता आणि काळ्या रंगाची सलवार आहे. वरील फोटोमध्ये दिसणारी ही विवाहित महिला कुठे आढळल्यास 8847748962 किंवा 9168248806 अथवा 9226025586 या तीनही क्रमांकांपैकी कुठल्याही एका क्रमांकावर जरूर संपर्क साधावा असे आवाहन प्रीती ताकाटे यांच्या कुटुंबियांनी केलेले आहे. तसेच शोधून देणाऱ्या व्यक्तीस 5000 रुपयांचे इनाम दिले जाईल असे सुद्धा कुटुंबियांच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.